श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे, त्यामुळे स्वामींचा हा संदेश नक्की ऐका. चला तर मग पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्ही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुमची प्रार्थना आम्ही स्वीकार केलेली आहे. आमचे लक्ष नेहमी तुमच्यावर असते. तुमचे कर्म तुम्ही चांगले केलेले आहे. तुम्ही तुमच्या जीवनात खूप चढ उतार सहन केलेला आहे हे आम्ही जाणतो. तुम्हाला आजपर्यंत जे पाहिजे होते ते कधीच मिळाले नाही. सगळे दुसऱ्यांच्या मनाप्रमाणेच तुम्ही तुमचे जीवन जगत आलेला आहात, पण तुमची आमच्यावर खूप श्रद्धा आहे, खूप विश्वास आहे. त्यामुळे तुम्ही तुमचे सर्व दुःख आम्हाला नेहमी सांगत होता. आमच्यावर खूप मनापासून तुम्ही विश्वास ठेवला. बाळा, तुमच्या त्या आमच्यावर ठेवलेल्या त्या अटूट विश्वासानेच तुम्हाला आता तुमच्या जीवनात ते सर्व मिळणार आहे ज्याचे तुम्ही हकदार आहात. ज्या ज्या गोष्टींची तुम्ही आजपर्यंत इच्छा केलेली होती त्या सर्व गोष्टी तुम्हाला आता मिळणार आहेत. तुम्ही खूप बुद्धिमान आहात, खूप हुशार आहात. त्यामुळे तुमच्या त्या बुद्धीच्या त्या ज्ञानाच्या जोरावर तुम्ही खूप जणांच्या जीवनात आनंद आणणार आहात. आता तुमच्यासाठी सर्व आनंदाची ज्ञानाचे दरवाजे तुमच्यासाठी खुले होत आहेत. तुम्ही कमजोर नाही हे लक्षात ठेवा. तुम्ही खूप हुशार आहात, तुमच्याकडे खूप बुद्धिमत्ता आहे. त्यामुळे आता तुम्ही तुमच्या ज्ञानाच्या प्रकाशाने सर्व दिशा उजळून टाकणार आहात. तुमच्यात एक अशी शक्ती आहे, त्या शक्तीच्या माध्यमातून तुम्ही तुमचे एक नवीन असे विश्व निर्माण करणार आहात.
बाळा, आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत असणारच आहे. तुमच्या स्वतःवर तुम्ही नेहमी विश्वास ठेवा. तुमच्या प्रार्थनेत खूप शक्ती आहे, त्यामुळे तुमच्या सर्व प्रार्थना ह्या आमच्यापर्यंत पोहोचत असतात. त्यामुळे आमचे लक्ष तुमच्यावर नेहमी असते. तुम्ही ज्या पण कामात सुरुवात कराल त्या कामात तुम्हाला नक्कीच यश मिळत जाणार आहे. तुम्ही जेथेही जाल तेथे आनंद समाधान पसरवणार आहात. तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप मोठे असे काम करणार आहात. तुमचा सर्वांना अभिमान वाटेल असे तुम्ही बनणार आहात. त्यामुळे स्वतःला कधीच कमजोर समजू नका. बाळा, आता कोणतीच काळजी करू नका. निश्चिंत राहा आणि तुमचे कर्म असेच प्रामाणिकपणे चांगले करत राहा. सगळे चांगलेच होणार आहे. बाळा, तुमचा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमचे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, कोणत्याही गोष्टीची काळजी करू नका, कारण आम्ही नेहमी तुमच्याबरोबरच असतो. त्यामुळे आम्ही कधीच तुमच्याबरोबर अन्याय होऊ देणार नाही. तुम्ही तुमच्या जीवनात खूप काही चांगले मोठे करण्याचा प्रयत्न करत आहात, पण त्यात तुम्हाला काही ना काही अडथळा हा येतच असतो. कधी तुमचा आळस, तुमची नकारात्मकता आडवी येते, तर कधी बाहेरची नकारात्मकता आडवी येत असते. पण तुम्ही तुमचे प्रयत्न प्रामाणिकपणे करत असता हे आम्ही पाहत असतो. त्यामुळे तुम्हाला या परिस्थितीतूनही आम्ही लवकरच बाहेर काढणार आहोत. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुम्ही तुमच्या स्वतःवर विश्वास ठेवून तुमचे काम प्रामाणिकपणे करत राहा. असेच प्रयत्न तुम्ही तुमचे चालू ठेवा. जिथे प्रामाणिक प्रयत्न असतात तेथे आम्ही नक्कीच असतो आणि त्या कामात तुम्हाला यश हे नक्की मिळतच असते. तुमच्या मार्गात कितीही अडथळे येऊ देत, आम्ही त्यातून तुम्हाला नक्कीच बाहेर काढणार, कारण तुम्ही तुमचे प्रयत्न अगदी मनापासून करत असता. तुम्हाला तुमच्या जीवनात खूप मोठे बनायचे आहे, त्यामुळे तुमच्या प्रयत्नांना बळ आम्ही नक्कीच देणार. तुम्ही घाबरू नका आणि कधीच स्वतःला एकटे समजू नका, कारण ही तुमची आई नेहमी तुमच्याबरोबर असणारच आहे.
बाळा, तुमचा तुमच्या या आईवर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नका, तुमचे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.